पालकमंत्री जयकुमार गोरे यांची दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्यातील नुकसानग्रस्त गावांना भेट. अतिवृष्टीमुळे पिकांचं व रस्त्यांचं झालेलं नुकसान पाहण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्यातील गावांना भेट दिली. प्रशासनाला पंचनामे तात्काळ करून अहवाल शासनाकडे पाठवण्याचे आदेश त्यांनी दिले. यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांना धीर देत शासन मदतीसाठी पूर्णपणे पाठीशी राहील अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. या भेटीत आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह अधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
बिलकुल ओला दुष्काळ तर अक्कलकोटमध्ये जाहीर करण्यासारखी परिस्थितीच आहे. अक्कलकोटमध्ये दुष्काळ जाहीर करायला कुठली अडचण येणे असं माझं मत आहे. म्हणजे शेवटी शासनाचे जे जे काही निकष आहेत त्या निमित्तानं ओल्या दुष्काळाचे, त्या निकषावर चर्चा आता होईल. आता अजून पाऊस पडतोच आहे, तर निर्णय घ्यायला थोडासा परिस्थिती बघून घेता येईल, कारण निर्णय घेत असताना एका तालुक्यापुरता घेऊन चालत नाही. तर महाराष्ट्रातल्या अशा ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी पडलेली आहे, ज्या ज्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करण्याची आवश्यकता आहे, त्या त्या ठिकाणचा सर्वे चालू आहे. काल बीडमध्ये प्रचंड मोठा पाऊस होता, आपण बघतोय. काल अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खूप मोठा पाऊस झाला आणि आज सोलापूर जिल्ह्यामध्ये मी आत्ता इथं पोचलो असताना मोहोळमधल्या काही लोकांचा मला फोन आला की त्या ठिकाणी नदीच्या पात्राचं पाणी बऱ्यापैकी शेतामध्ये, घरामध्ये जाते, अशा पद्धतीची परिस्थिती या निमित्तानं आहे. त्यामुळे सगळ्या परिस्थितीवर आपण शासन बारकाईनं लक्ष देऊन आहे आणि आवश्यकता भासली तर ओला दुष्काळ पण जाहीर केला जाईल.
ठीक आहे.